नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या बलवडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. काल बैलपोळा उत्सव चांगला असा थाटामाटात मित्रांनो संपन्न झाला आणि आता बलवडी भव्य दिव्य ओपनचं मैदान उद्या 22 सप्टेंबर रोजी संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच काही टॉपचे पैरे मित्रांनो, तुम्हाला 100% फिक्स पैरे सांगतो. तर विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, दिवाण्या आणि तेजा हीच गाडी पळणार आहे अशी अपडेट आहे. टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो या गाडीला, तुफानाचा स्पीड लागतो. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा पायरा आपल्या सर्वांचा लाडका 12 हिंदकेसरी बाकासूर नक्की कोणासोबत? प्रेक्षकांना आतुरता असतेच. तर मित्रांनो, चालू सीझनचा बादशाह, ज्या जोडीने सलग सहा वेळा पडली आहे, सहा वेळा एक नंबर केला आहे, असा कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि बाकासूर ही A1 जोडी मित्रांनो आपल्याला उद्या 100% पळताना दिसणार आहे. टॉपचा स्पीड लागेल. तसेच उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्यांच्याच घरचा साज टॉपचा नंदी अर्जुन, अर्जुन आणि कंदूरचा राजा हा सुद्धा मित्रांनो पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. तर उद्या चिक्या आणि बाकासूर मित्रांनो टॉपचं स्पीड आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मथुरबद्दलसुद्धा उद्या संध्याकाळपर्यंत 100% अपडेट येईल, 24ला मथुर येणार की नाही. चला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.